देणं नाही. आज आम्ही चक्काजाम आंदोलनावर जेल भरो आंदोलनाचा इशारा दिलेला, तरी सुद्धा पोलीस प्रशासनानं आम्हाला गांभीर्यानं घेतलेलं नाही, म्हणून आम्ही रस्त्यावर बसलो आहे. एक तर ह्या जिल्ह्यातले 2-3 लोकप्रतिनिधी, 2-3 आमदार असताना सुद्धा हे भाजप सरकार, त्या भाजप सरकारमध्ये असलेले जबाबदारी कृषी मंत्री चुकीचे विधान करतात, शेतकऱ्याबद्दल चुकीचं विधान करतात, तरीही जिल्ह्यातील एकही प्रतिनिधीनं त्यांनी तोंड उचकटलेलं नाही. या सर्व निषेधात आम्ही रस्त्यावर उतरवलो आहे. हे आजचं आंदोलन आमचं शेवटचं नाही, अख्ख्या जिल्ह्यात ह्याच पद्धतीचं आंदोलन होतं. जोपर्यंत अजितदादा पवार त्यांच्या मंत्र्यांचा राजीनामा घेत नाहीत तोपर्यंत ह्याच पद्धतीनं आमचं तीव्र आंदोलन उभं राहील. त्यांनी जरी ह्या पद्धतीनं आम्हाला दबावाचं राजकारण केलं असलं तरी त्या रस्त्यावर आज असं आम्ही पहिल्यांदा उतरलो नाही. गेले प्रत्येक गोष्टीला शिवसैनिक कायम आम्ही जबाबदारीनं हा विषय घेतो. त्याच पद्धतीनं जोपर्यंत कोकाटे राजीनामा देत नाही तोपर्यंत आम्ही सर्व शिवसैनिक ह्याच पद्धतीनं रस्त्यावर उतरू.
आज सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी गेले कित्येक दिवसापासून जे शेतकऱ्यांविषयी बेताल वक्तव्य केलं आहे, परवा विधानसभेतला सुद्धा जो काही विषय असेल त्या संदर्भात सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निषेधार्थ आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा, कृषीप्रधान म्हणून ओळखला जाणारा भारताचा एक कृषी क्षेत्रामध्ये एक दिशा देणारा असा हा राज्य आहे आणि आज त्या देशाचं, आज त्या महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करणारे हे कृषी मंत्री जर असे वक्तव्य करत असतील, अशा पद्धतीने जर वागत असतील तर हे निषेधार्ह आहे. महाराष्ट्र शासनानं जबाबदार मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा कृषी मंत्र्यांचा. सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी या संदर्भात रास्ता रोको करून निषेधार्थ आंदोलन करण्यात आले.
पण आता तुम्ही
जर चुकीची घडत असेल तर त्याचा निषेध करणं आणि त्याला विरोध करणं हे सर्वात महत्त्वाचं असतं. विरोधी पक्ष म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना निश्चितपणे रस्त्यावर उतरून पहिल्यांदा सुद्धा आंदोलन करत होती, आज सुद्धा आंदोलन करत आहे. आज या ठिकाणी दिसणारे शिवसैनिक ही संख्या निषेधासाठी पुष्कळ आहे.